आले सर्व शिक्षक कुठून कुठून
आम्ही पूर्ण महाराष्ट्रातनं चारही एटीसी मधून आलेलो आहोत ठाणे अमरावती नाशिक आणि नागपूर.
आपण कुठले आहात म्हणजे
मी मूळची अ, नाशिक जिल्हा कळवण प्रकल्प सुवर्णा
नक्कीच आता आपण जातात नाशिकला तिथे काय मागण्या करणार आहात आपण? काय मागणी
सर आमची मागणी एकच असेल जे बाह्यस्रोत पत्र काढलेले बाह्यस्रोत यंत्रणेद्वारे कर्मचारी भरण्याचं ते फक्त रद्द करावं आणि वर्ग चारचे मृत पद जीवित करावे. बस दोनच प्रमुख मागण्या आहेत.
नक्कीच आपण बघितलं असेल या ठिकाणी अं, अशा पद्धतीने अं, यांचा म- जे मोर्चा आहे तो मोर्चा चालू आहे. नक्कीच आपण आणखी देखील काही अं, शिक्षकांच्या आपण या ठिकाणी बाईट घेणार आहोत. अजून कोणत्या आपल्यासोबत काही शिक्षक आहेत? दादा काय नाव आपलं?
किशोर नायता
ते ते पकडायला मॅडम.
काय सांगा
मी आश्रमशाळा हालेवारा तालुका एटापल्ली जिल्हा गडचिरोली येथून आलेला आहे. मी रोजंदारी शिक्षक आहे आणि रोजंदारी शिक्षक अ, आहो आणि आता अ, सरकार बाह्यस्रोतद्वारे भरती करणार असा जी आर काढलेला आहे आणि हे नेहमी नेहमीच आहे. त्याच्यामुळे आपणाला अ, रोजंदारीवाल्यांना सुरक्षा प्रदान करावी अशी अ, ही कळकळीची विनंती आहे सरकारला.
गडचिरोलीवरून आलेले आहेत ते शिक्षक.